नमस्कार मित्रांनो, आपण पाहता अन्नदाता शेतकरी मित्राचा विशेष सदर अन्नदाता बैलबाजार. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये दोन बैलजोड्या विक्रीसाठी आलेल्या आहेत. आपण हा सुरुवातीचा व्हिडिओ बघा. ही बैलजोडी आहे श्रीमान प्रतीक गिरसावले यांची, रायनार अकोला बाजार या ठिकाणची, म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातून ही बैलजोडी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या बैलजोडीच्या खरेदीसाठी बैलजोडी मालकांनी थेट नंबर आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. शहाऐंशी अडुसष्ट एकसष्ट चौतीस पन्नास, शहाऐंशी अडुसष्ट एकसष्ट चौतीस पन्नास या क्रमांकावर आपण थेट फोन करून या बैलजोडीची अधिकतम माहिती घेऊ शकता. ही बैलजोडी फोनद्वारे निश्चितपणे खरेदी पण करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण देखील आपल्याकडील बैलजोडी अ, विक्री करू शकता चॅनलच्या माध्यमातून थेटपणे. आपण पाहून घ्या, संपूर्ण अ, बैलजोडी जी आहे ती आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. आपण अ, एक एक करत अशा महाराष्ट्रातल्या अनेक बैलजोड्या आपल्यापर्यंत नेहमी करता पोहोचवतच असतो आणि आज देखील जबरदस्त अशी ही बैलजोडी आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरून आपण थेट या बैलजोडीची खरेदी करा. त्यानंतरचा हा सिंगल गोरा बघा. हा गोरा आहे श्रीमान विनोद इंगळे यांचा, रायनार वर्धा या ठिकाणाहून. या गोऱ्याची जी माहिती आहे किंवा किंमत आहे ते आपण फोनद्वारे मागू शकता आणि घेऊ शकता. त्यासाठी मोबाईल क्रमांक आहे त्र्याहत्तर पन्नास झिरो नऊ अठ्ठावीस सव्वीस, त्र्याहत्तर पन्नास झिरो नऊ अठ्ठावीस सव्वीसवर आपण फोन करून या सिंगल गोऱ्याची खरेदी करू शकता.